नमस्कार, आज आपण शिकणार आहोत मोबाईलवरनं कशा प्रकारे वेबसाईट करतात. तुम्ही ही ॲडव्हर्टाईज काय केलेली पाहिलेली होती, 100 रुपयामध्ये ज्या सेवा येतात त्या तुम्हाला 100 रुपयामध्ये भेटणार आहे. कशा प्रकारे बघा, ह्या ॲप्लिकेशनला काय करायचं, क्लिक करायचं. ॲप्लिकेशनला क्लिक केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा मोबाईलमधून तुमच्या काय होतं, अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होतो. तुम्ही काय करायचं, गेट स्टार्टरला क्लिक करायचं. गेट स्टार्टरला क्लिक केल्यानंतर लर्न मोरला काय करायचं, क्लिक करायचं. इथे तुम्हाला काय होणार, संपूर्ण डिटेलमधला व्हिडिओ भेटणार.
नमस्कार.
त्याच्यानंतर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही काय करायचं, इथे काय करायचं, जायचं, बॅक करायचं. पुन्हा काय करायचं, एक व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही इथे व्ह्यू ऑल कोर्स, इथे कोर्स आहे, त्या कोर्सच्या खाली व्ह्यू ऑल कोर्स आहेत, बघायचं. इथे तुम्ही बघितलं तर 38 कोर्स आहेत. इथं 3 लाईनला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुमचं ईमेल IDने हा कोर्स होणार आहे. माय कोर्समध्ये तुम्ही जाणार. माय कोर्समध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला माय प्रोफाईल वगैरे दिसणार आणि माय कोर्सला गेल्यानंतर तुम्हाला इथं काय होणार, क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही माय कोर्स केल्यानंतर तुम्हाला ही सगळे कोर्स इथे कसे दिसत आहेत. सर्वात पहिल्यांदा इथे हा जो कोर्स आहे इंस्टाग्रामवरून मोबाईल वतीने ग्राहक मिळवा, स्टार्टला क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा संपूर्ण कोर्स ईमेलवरून, इथं स्टार्टला क्लिक केल्यानंतर टेलिग्राम स्टार्टला, फेसबुक, सॉफ्टवेअर, फक्त इथं स्टार्ट बटनाला क्लिक करायचे. हे सर्व कोर्स काय होत आहेत तुमच्या मोबाईलमधनं दिसतात. हे पहिलं पेज, तुम्ही दुसऱ्या पेजला आलात. दुसऱ्या पेजला आल्यानंतर मोबाईलवरून ऑटो गुगल डेटाबेस, मोबाईलवरून ऑटो टेलिग्राम, मोबाईलवरून ऑटो फेसबुक, मोबाईलवरून ऑटो व्हॉट्सअप, मोबाईलवरून गुगल सर्च, मोबाईलवरून ग्राहक सेवा. 3 नंबर पेजला गेलात. टोटल मोबाईलमधनंच आहेत, तुम्ही लक्षात घ्या. मोबाईलवरून डिजिटल मार्केटिंग, मोबाईलवरून funnel, blogging, AI, Canva, computer. चौथ्या पेजला गेलात, Corel Draw, internet, Excel, Publisher, Word, page maker. पाचव्या पेजला गेलात. पाचव्या पेजला गेल्यानंतर pen, notepad, WordPad, Photoshop, PowerPoint, Tally Prime, banner editing, video editing, logo editing.
त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर यूट्यूबवरून, वेबसाईटवरून कस्टमर कसा मिळवायचा, व्हॉट्सअपवरून कसा मिळवायचा, सोशल मीडिया डेटाबेस करणारे ॲप्लिकेशन कसं आहे. इथे पुढे गेल्यानंतर तुम्ही हे बटन काय करायचं, क्लिक करायचं 6 नंतर. जेव्हा 6 नंतर तुम्हाला होणार तर पुढचे पुढचे काय होणार, कोर्स हे ते काय होतं दिसणार. इथं ऑलरेडी तुम्हाला काय केलेलं आहे आपण दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, कोर्स येथे काय करू शकता, घेऊ शकता. तुम्ही जर याच्यामध्ये बघितलं तुम्हाला ज्या दोन गोष्टी येतात इथे, सर्वात पहिल्यांदा अबाउटस दिसतंय. या अबाउटसमध्ये पूर्ण माहिती तुम्हाला दिसते. प्रायव्हसी आणि पॉलिसीमध्ये काय आहे ऑलरेडी तुम्हाला क्लिअर दिसतंय. टर्म्स अँड यूजमध्ये पण काय होतं आहे क्लिअर दिसतंय. सेल्स अँड याच्यामध्येही काय होतं आहे दिसतंय. कुकीज पॉलिसीमध्ये काय होतं आहे सर्व तुम्हाला दिसतंय. काही सपोर्ट असेल तर याच्यामध्ये काय होतं आहे तुम्हाला दिसतंय. त्याच्यानंतर तुम्ही या लिंकला क्लिक केलात तरी आमच्यापर्यंत पोचता. कोणत्याही लिंकला, व्हॉट्सअप असू द्या, फेसबुक असू द्या, कुठल्याही लिंकला काय करू शकता, क्लिक करून बघता. सर्वात पहिल्यांदा ह्याचं तुम्हाला लॉग इन पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचे, अशा प्रकारचं कोर्स काय येते माय कोर्समध्ये सर्व तुम्हाला दिसणार. आणि इथं कोर्स जे आहेत ते इथं तुम्हाला पूर्ण ही यादी काय होणार कोर्सची इथं दिसणार. तुम्ही मेसेज करू शकता. हे संपूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला काय होणार आहे, व्हॉट्सअप चॅट तुम्हाला अवेलेबल आहे, टीम मेंबर आहेत. आणि त्याच्यानंतर काय होतं, आपलं लेक्चर एक होणार, त्या लेक्चरमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नोत्तरं तुमचे काय केले जातात, सॉल्व केले जातात. तर इथे तुम्ही काय करू शकता, तुमचं हे टाकून लॉग इन आणि लॉग इन ईमेल पासवर्ड मी देईल, तो काय करू शकता तुम्ही करू शकता. 7276913082वरती काय करायचं तुम्हाला कॉल करायचा आहे. ओके, धन्यवाद.